महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालविकास विभागाकडून आली आहे खुशखबर. तेवीस एप्रिल मार्च महिन्याचे मानधन, लाडकीचा हप्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात. त्यासा त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. एप्रिल अर्धा संपला तरी वेतन नाही. एकात्मिक बालविकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवते. हे काम अंगणवाडी सेविका मदतनीस मार्फत केले जाते, परंतु कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन आता एप्रिल अर्धा संपला तरी दिलेले नाही. अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार रुपये तर मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. तसेच अंगणवाडी सेविकांना दोन हजार तर मदतनीसांना एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मिळालेला नाही, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली आहे. सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाडीमार्फत केले जाते. तसेच आरोग्यसेवा, लसीकरण मोहीम, विविध योजना सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अंगणवाडीतील कामे करत असताना त्यांच्याकडे अन्य कामे करण्यासाठी वेळच राहत नसल्याने त्यांच्याकडे उत्पन्नाचे इतर साधन नाही. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा, अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. अंगणवाडी सेविकांचे मानधन थकीत. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अजूनही मानधन मिळालेले नाही. लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरून घेण्यासाठी प्रति पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांना देण्यात येणार होता. एकीकडे लाभार्थी महिलांना आतापर्यंत आठ हप्ते आले, मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकही रुपया सरकारने दिलेला नाही. याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मार्चचे थकीत पगार लवकरच द्या. मानधन वेळेत दिले जात होते, परंतु यावेळेस एप्रिल संपत आला तरी मानधन झालेले नाही. त्यामुळे सेविका, मदतनीस यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. महिन्यातील घरातील रॅशन, लाईट बिल, कर्जाचे हप्ते, मुलांची फी भरणे बाकी आहे. सात ते दहा तारखेपर्यंत मानधन येईल अशी अपेक्षा होती. तसेच लाडकी बहीण योजनेचे काम करणाऱ्या सरकारी योजना यशस्वी केल्याबद्दल सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुक तर झाले, परंतु प्रतिफॉर्म पन्नास रुपये देण्यात येणार होते, ते अजूनही आलेले नाही, अशी खंत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी व्यक्त केली आहे. मार्च महिन्याचे वेतन दरवर्षी उशिराच. याबाबत ई टी व्ही भारतने महिला व बालविकास विभागाकडे चौकशी केली असता आर्थिक वर्ष संपल्याचे ॲडिट इतर प्रशासकीय कामामुळे दरवर्षीच मार्च महिन्याचे वेतन उशिरा द्यावे लागते, अशी माहिती दिली. मार्चच्या वेतनाचे काम संपले असून त्याबाबत सर्वच पूर्तता झाल्या आहेत. या आठवड्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन मार्च महिन्याचे मानधन जमा होईल. तसेच लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरल्याबाबत पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यासंदर्भात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती मागून घेण्यात येईल. संपूर्ण माहितीची पडताळणी करून त्यांचे मानधन दिले जाईल, असे महिला व बालविकास विभागाकडून सांगण्यात आले आहे.